मिळाली पाहिजे.
कारखाना आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
कारखाना आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
विजय असो.
अरे कोण बंधू देत नाही.
घेतल्याशिवाय
एकच पट्टी.
राजू शेट्टी.
सभासदाची शेती रक्कम पंधरा टक्के व्याजाने मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
मिळाली पाहिजे. मिळालीच पाहिजे.
अरे कोण बंधू देत नाही.
घेतल्याशिवाय नाही.
वरील विषयाचा अनुसरून कळविण्यात येते की विठ्ठल कॉर्पोरेशन लिमिटेड म्हैसगाव, तालुका माढा या कारखान्याचे ऊस उत्पादक सभासद यांचे कारखान्याकडे ज्यांच्या रकमा शेअर्स शेअर्स अनामत जमा असतील त्या त्यांनी मागणी केलेली आहे. त्यांना पूर्वीपासून दोन हजार दहा पासून अदा केलेले आहेत. आज अखेर मागणी अर्ज शिल्लक नाहीत. सध्या अजूनही कोणास शेअर्स शेअर्स अनामत रक्कम ठेवायची नसती त्यांनी रितसर योग्य कागदपत्रासह अर्ज आणून मागणी करावी. यासाठी जमा रकमेची कागदपत्रे व केवायसी देऊन विहित नमुन्यात अर्ज करावा. त्यांना मागणीप्रमाणे शेअर्स किंवा शेअर्स अनामत रक्कम कारखाना परत करण्यास तयार आहे. प्रशासकीय अधिकारी या.
बरोबर. स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा कार्याध्यक्ष. आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं विठ्ठल कॉर्पोरेशन म्हैसगाव या ठिकाणी शेतकऱ्याचे शेअर पोटी पंधरा टक्के व्याजासहित रक्कम मिळावी म्हणून आज आंदोलन केलं. या मागणीचा त्यांनी विचार करून आज आम्हाला कारखान्याने प्रशासनानं की विना कपात शेअरची रक्कम देतो म्हणून पत्र दिलेलं आहे. परंतु यावर आम्ही समाधानी नसून ज्या रकमा आहेत त्या पंधरा टक्के व्याजासहित मिळाव्या म्हणून आम्ही आज एक दुसरं पत्र दिलं आहे. त्यामध्ये ज्या शेतकऱ्याच्या नावावर बोगस कर्ज काढले त्यांचे सिव्हिल खराब झाले, त्यांचे कर्ज भरून त्यांना कर्ज मिळण्याची सुविधा करावी. तसेच ज्या शेतकऱ्यांना शेअरची रक्कम ठेवायची आहे त्यांना शेअर सर्टिफिकेट द्यावं, या प्रमुख मागणीचं आम्ही आज पत्र दिलेलं आहे. या मागण्याचा जर विचार पंधरा दिवसात नाही केला तर याच कारखान्यावर परत आम्ही तीव्र आंदोलन करणारा असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने दिला.